नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीची. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव वाढत आहेत. अशात काही बाजार समितींनी चार हजार सर्वात हायेस्ट चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. चला तर आपण प्रत्यक्ष पाहूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी जास्तीत दर चार हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेले चार हजार अवकालेले एकसष्ट क्विंटल जास्तीचा दर सुपर चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल.